नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारतीय सुरक्षा व्यवस्थेला धोका निर्माण करणाऱ्या तसेच केंद्र शासनाच्या अनुमतीविना काही इस्लामी संस्थांकडून धर्मावर आधारित हलाल सर्टिफिकेट व्यवस्था भारतात राबवली जात आहे. या बेकायदेशीर हलाल प्रमाणित उत्पादनावर उत्तर प्रदेश सरकारने बंदी आणली आहे. त्याचप्रमाणे देशभरात हलाल प्रमाणित उत्पादनावर बंदी आणावी. तसेच येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्येतील नवनिर्मित श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. या पार्श्वभूमीवर अयोध्या नगरी संपूर्णपणे मद्य मांसमुक्त करावी अशा मागण्या येथील जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, पूनम गेट येथे झालेल्या हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनात करण्यात आल्या.
हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सियावर रामचंद्र की.
यावेळी हिंदू जनजागृती समितीचे सर्वश्री राजन बोणगे, दत्तात्रय पिसे, विक्रम घोडके, धनंजय बोकडे, गोपी होनमारे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी हिंदू राष्ट्र प्रतिष्ठानचे किशोर बिरबनवाले, दत्तात्रय गायतोंडे यांसह मोठ्या संख्येने धर्मप्रेमी उपस्थित होते. पूर्वी हलाल व्यवस्था केवळ मांसाहारी पदार्थांपुरती आणि मुसलमान देशात निर्यातीपुरती मर्यादित होती. मात्र धर्मनिरपेक्ष भारतात सध्या काही खाजगी कट्टरतावादी इस्लामी संस्थांकडून धान्य, फळे, खाद्यपदार्थ, सौंदर्यप्रसाधने, औषधे, रुग्णालये, गृहसंस्था, मॉल, डेटिंग साईट आदी सर्वच क्षेत्रे हलाल सर्टिफाईड करून हिंदू व्यापाऱ्यांचे शोषण केले जात आहे. भारत शासनाच्या अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण F S S I A I F S S A I या अधिकृत संस्थेकडून प्रमाणपत्र घेतलेले असतानाही व्यापाऱ्यांना आवश्यकता नसतानाही प्रत्येक उत्पादनासाठी सत्तेचाळीस हजार रुपये शुल्क भरून हलाल प्रमाणपत्र घ्यावे लागत आहे. तसेच नूतनीकरणासाठी दरवर्षी वीस हजार पाचशे रुपये द्यावे लागत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा पैसा आपल्या देशात बॉम्बस्फोट प्रकरणी अटकेत असलेल्या सातशे आतंकवाद्यांना कायदेशीर सहाय्य करण्यासाठी वापरला जात आहे. हे देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक आहे. तसेच केवळ पंधरा टक्के लोकांसाठी पंच्याऐंशी टक्के लोकांवर हलाल उत्पादने लादणे हा धार्मिक अन्याय आहे. येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्येतील नवनिर्मित श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्यामुळे देशभरातून कोट्यवधी हिंदू भाविक हे भगवान श्रीरामाचे दर्शन करण्यासाठी अयोध्येला पोहोचणार आहेत. मंदिरे ही हिंदू धर्माची आधारशिला आहेत. या मंदिरांचे पावित्र्य जपणे हे प्रत्येक हिंदूचे धर्म कर्तव्य आहे.
हरिद्वार आणि ऋषिकेश येथेही मद्य मांस यावर शंभर टक्के बंदी आहे. याच धर्तीवर अयोध्या नगरी संपूर्णपणे मद्य मांसमुक्त करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली.